कॅम्पस मुलाखतीचे आयोजन, 10 विद्यार्थ्यांची निवड. स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी व उद्यानविद्या महाविद्यालयाचा उपक्रम. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी व उद्यानविद्या महाविद्यालय, जळगाव जामोद येथे 16 एप्रिल 2025 रोजी कॅम्पस मुलाखतीचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. दोन्ही महाविद्यालयातील एकूण 25 विद्यार्थ्यांनी कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभाग नोंदविला होता. सदर कॅम्पस मुलाखतीचे आयोजन Royal Fertilizer and Chemical Private Limited या कंपनीच्या वतीने सेल्स ऑफिसर या पदाकरिता करण्यात आले होते. कॅम्पस मुलाखती घेण्यासाठी Royal Fertilizer and Chemical Private Limited या कंपनीच्या वतीने अविनाश सावगावे, परमेश्वर सरदार आणि घुबे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश गवई, प्राध्यापक सतीश धर्माळ, प्राध्यापक चंद्रशेखर भोपळे, प्राध्यापक अविनाश आटोडे, प्राध्यापक अमोल चोपडे, प्राध्यापक प्रमोद ढवळे आणि इतर प्राध्यापक यांनी विशेष परिश्रम घेतले. या कॅम्पस मुलाखतीमध्ये अंतिम 10 विद्यार्थ्यांची सेल्स ऑफिसर या पदाकरिता निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून त्यांना लवकरच नियुक्तीपत्र देऊन कृषी आधारित उद्योग व्यवसायामध्ये काम करण्याची व्यावसायिक संधी उपलब्ध होणार आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.